जागतिक महिला दिनानिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीनं समाजाच्या मुख्य प्रवाहापासून वंचित असलेल्या महिलांचा सन्मान करण्यात आला.
जागतिक महिला दिनानिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीनं समाजाच्या मुख्य प्रवाहापासून वंचित असलेल्या महिलांचा, जसं की वीटभट्टीवरील कामगार महिला, कचरा वेचणाऱ्या महिला, भाजी विक्रेत्या महिला, सफाई कामगार महिला अशांचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे सिद्धेश्वर मंदिरासमोरील फुटपाथवरील पालावर गोरगरिबांसाठी अत्यल्प दरात भोजन उपलब्ध करून देऊन आपल्या संसाराचा गाडा हाकणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष श्री जगदाळे, संपर्क प्रमुख छत्रगुण माने, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम, फिरोज सय्यद, सिद्धाराम सवैगी, सतीश वावरे, दिलीप निंबाळकर, गजानन शिंदे, संतोष सुरवसे, यशवंत लोंढे, गौरीशंकर वरपे, रमेश भंडारे, सुमित मंद्रुपकर, मल्लिकार्जुन शेवगार, श्रवण साळुंके, बबन डिगणे, प्रेम भोसले, महिला जिल्हाध्यक्षा मीनल दास, शहराध्यक्षा मोनाली धुमाळ, माधुरी चव्हाण, संजीवनी सलबत्ते, जयश्री जाधव, अश्विनी पाटील, सुनीता घंटे यांची उपस्थिती होती.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून संभाजी ब्रिगेड या संघटनेतर्फे सिद्धेश्वर मंदिरासमोर पालावर अल्प दरांमध्ये भोजनाची व्यवस्था करणाऱ्या, स्वाभिमानाने 40 वर्ष सर्वसामान्यांची सेवा करणाऱ्या महिलांचा आज इथं संभाजी ब्रिगेड संघटनेतर्फे महिला दिनाचं औचित्य साधून सत्कार करण्यात आला. त्यांना मानचिन्ह, मिठाईचा बॉक्स आणि एक फूल देऊन संस्थेतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला.
ज्या माता आपल्या मुलांना संस्कार देतात, एक बहीण आपल्या भावाचं संरक्षण करते. आज आपण म्हणतो की भावाने संरक्षण केलं पाहिजे, पण आज एक बहीणच आपली संरक्षण करते झालेली आहे. अशा युगातील कर्तृत्ववान स्त्रीचा दिन म्हणजे आज हा महिला दिन. या महिला दिनाचा औचित्य साधून संभाजी ब्रिगेडतर्फे आज हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. जय जिजाऊ.